नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण ऐकतोय सप्तपदी पर्व नवे भाग 51. मागच्या भागात आपण बघितले होते, आद्विक त्याच्या एका मित्राकडे राहायला गेला आहे 2 दिवसांसाठी. रात्री जेवताना हर्ष रिद्धीला सांगत होता. मंजिरीने तर तिला काही एक सांगितले नव्हते. तुझ्या डॅडला विचार, मला काही माहीत नाही म्हणून सरळ हात वर केले होते. डॅड, तुम्ही त्याला जाऊच कसे दिले? तुम्हाला माहीत आहे ना त्याचे मित्र काय लायकीचे आहेत? रिद्धी वैतागत म्हणाली. पण त्याने जायचे म्हटले तर त्याला काय बांधून ठेवता येणार होते? हर्ष रागाने म्हणाला. त्याचा राग बघून मात्र रिद्धी शांत झाली. नक्कीच घरात काहीतरी बिनसले आहे याची आता तिला खात्रीच झाली. आता बघूया पुढे. आता काही बोलणार पण नाहीस? रिद्धी म्हणाली. आता मूड नाही माझा, एकटं सोड मला, अमेय म्हणाला. तुझा मूड नाही तर मला आधी सांगायचे ना, मी कशाला अर्धवट काम टाकून आले असते, रिद्धी म्हणाली. दोघेजण एका पार्कमध्ये भेटायला आले होते. भेटावंसं वाटत होतं तुला, पण आता काहीच बोलायची इच्छा होत नाही. असं वाटतं कुणीच समजून घेत नाही मला, अमेय म्हणाला. अरे पण बोलला नाहीस तर मन मोकळं कसं होणार? संवादाने बरेच प्रश्न सुटतात, रिद्धी अमेयला समजावून सांगत होती. काही प्रश्न सुटत नाहीत संवादाने. बोलायला गेलो होतो ना मी, काय फरक पडला सांग? मला माहीत आहे माझे वडील कसे आहेत. त्यांना स्वतःचं खरं करायची कायम सवय पडली आहे. नाही ऐकून घेणार ते माझं. मला आधीच माहीत होतं. तूच म्हणालीस जाऊन भेटून ये म्हणून गेलो मी, अमेय बोलत होता. नाही म्हणाले तर नाही म्हणाले, तू कुठे त्यांचं ऐकणार आहेस? पण तू एक प्रयत्न केलास हे समाधान तर राहील तुला. कसलं समाधान आणि कसलं काय? एवढा राग आला होता मला म्हणून सांगू. एवढ्या दिवसांनी गावात जाऊन मी साधं माझ्या मित्रांनाही भेटलो नाही. तिथून निघताना मला काय यातना होत होत्या माझ्या मलाच माहीत. अमेयचे डोळे पाणावले. रिद्धीने त्याच्या खांद्यावर हात ठेवून आधार देण्याचा प्रयत्न केला. माझे आईबाबासोबत राहत असते तर आईने प्रयत्न केला असता ना गं माझी बाजू मांडण्याचा? प्रश्नार्थक नजरेने रिद्धीकडे बघत विचारत होता. रिद्धीने मान हलवून होकार दिला. तुझी आशा आहे ना तुझी आई तुझ्या डॅडला समजावून सांगेल आणि आपल्या लग्नासाठी त्यांना मनवेल? हो रे राजा, माझी मॉम आणि माझी आजीसुद्धा. माझ्याकडे कुणीच नाही. आई वडील वेगळे झाले की मुलांवर किती बिकट परिस्थिती येते त्या मुलांनाच माहीत. दोघांच्या भांडणात आम्ही पिसले जातो. लहानपण याच सावटाखाली जातं आणि मोठेपणीही पिच्छा सोडत नाही, अमेय बोलत होता. उगाच जुन्या गोष्टी उगाळून दुःख करत बसू नकोस. आता तुझी आई तुझ्याजवळ आहे ना? रिद्धी त्याच्या डोक्यावर थोपटत समजावून सांगत होती.
आठवणी तर जाण्यासारख्या नाहीत या. मी लहानपण आपल्या आईशिवाय काढले. माझी आई जिवंत असून मी एखाद्या अनाथासारखा वाढलो. आणि तिथे माझी मृण्मयी निराधार असल्यासारखी याच्या त्याच्या दारात वाढली. आईचं प्रेम भरभरून मिळालं असेल, पण वडिलांचा खंबीर आधार कुठे होता तिच्या पाठीशी? आम्ही दोघा भावाबहिणींनी काय भोगलं आमचं आम्हालाच माहीत आहे. आणि माझी आई, ती तर नवरा जिवंत असूनही विधवेचे आयुष्य जगत आली आहे. माझी मृण्मयी माहीत आहे, माझ्यात वडिलांचा आधार शोधते. अगदी छोट्या छोट्या गोष्टींसाठी हट्ट करते. मला तिचे हट्ट पुरवायला फार आवडतं, पण आईचे डोळे पाणावतात. ती नेहमी म्हणत असते, माझ्या मृण्मयीला कधीच अंतर देऊ नकोस. मी कसा अंतर देईल तिला? माझ्या मुलीसारखी आहे ना ती. बाबाने वाऱ्यावर सोडले तरी मी थोडीच सोडणार आहे तिला. तू तर अंतर देणार नाहीस ना माझ्या मृण्मयीला? अमेय पुन्हा रिद्धीच्या डोळ्यात बघत तिला विचारत होता. तुला माझ्या वर विश्वास नाही? तुझ्या काळजाचा तुकडा आहे तो, मला तर सांभाळावाच लागेल ना? रिद्धी त्याचा चेहरा ओंजळीत धरत म्हणाली. तुझ्यावर माझा विश्वास स्वतःपेक्षा जास्त आहे, पण इथे स्वतःवरचाही विश्वास कधीकधी डळमळीत होतो. तुला वाईट तर नाही वाटले ना? मी पुन्हा पुन्हा तेच विचारत असतो. समजून घे ना थोडं. मी काय बोलतो, काय करतो, माझं मलाच कळत नाही. अमेय केविलवाणा चेहरा करून बोलत होता. घेतलं अमेय समजून तुला, आणि तुझ्या कुठल्याच गोष्टीचं मला वाईट वाटत नाही. आणि खात्री ठेव, सगळं ठीकच होणार आहे, रिद्धी म्हणाली. मी तुला आपलेच रडगाणे सांगायला लागलो. तू आद्विकबद्दल काहीतरी बोलणार होतीस ना, सांग ना काय झाले? काही विशेष नाही रे, पण आद्विक कुठल्या तरी मित्राकडे 2 दिवस झाले राहायला गेला. डॅडला माहीत आहे तो कुठे गेलाय ते, पण मला तो नीट सांगत नाही. आणि मॉम पण खूप टेन्शनमध्ये असल्यासारखी वाटते. विचारलं तर काही सांगायलाही तयार नाही. पण नक्कीच कुठेतरी पाणी मुरतंय. नेमका आद्विक कुठे गेला ते शोधून काढायलाच पाहिजे. मी त्याच्या 1-2 मित्रांकडे फोन करून विचारले, पण त्यांनाही काही माहीत नाही. शक्य आहे का सांग ना? तो जर मित्राकडे राहायला गेला आहे तर बाकी मित्रांनाही माहिती असायला हवी की नको? हो, मित्रांना तर माहीत असायला हवे, पण फोन लावून बघ ना त्याला. एवढे तर्कवितर्क काय लावत बसलीस? हो, मलाही हे सुचलेच नाही असं म्हणेन मी. कमॉन अमेय, 2 दिवसापासून सतत त्याचा फोन ट्राय करते मी, पण नंबर बंद दाखवते. म्हणून तर जास्त भीती वाटते मला. आणि डॅड मात्र शांत आहेत की वरून तसे दाखवतात माहीत नाही. मम्माजीला असेल ना काहीतरी माहीत? नाही रे, तिलाही काही माहीत नाही. ती मलाच सारखी विचारत असते माझा आदू कुठे गेला म्हणून. मग आता तू काय करायचं ठरवलं आहेस? तेच तर मला कळत नाही. डॅडने त्याला कुठे पाठवलं असेल?
असणार तर तो मुंबईतच आहे, कुठे ते कळत नाही. रिद्धी विचारात पडली आणि तिच्यासोबत अमेयसुद्धा. ड्रायव्हरला माहीत असेल ना? त्यांना का नाही विचारून बघितलेस? विचारले त्यांनासुद्धा, पण ते म्हणतात मला काही माहीत नाही. काय करावे मला काही सुचत नाही. माझा आदू कुठे गेला असेल? मित्रांकडे तो नक्कीच गेलेला नाही, कारण तसे असते तर डॅड एवढे शांत नसते. त्यांना जर माहीत आहे तो कुठे गेला आहे तर तो सुरक्षितच असणार. मग तू का एवढी काळजी करतेस? अमेय विचारत होता. का काळजी करते ते मलाही माहीत नाही, पण सारखं असं वाटतंय की काहीतरी चुकीचं घडतंय. काय ते शोधून काढायचं आहे मला. माझा आदू तो कसाही वागत असला तरी त्याच्याशिवाय नाही करमत रे. रिद्धीच्या डोळ्यात पाणी आले होते. हे बघ रिद्धी, तू रडू नकोस, आपण शोधूया त्याला. चल मी येतो तुझ्यासोबत. अमेय लगेच उठून उभा राहिला. येतोस ठीक आहे, पण नक्की जायचं कुठे? कुठून सुरुवात करायची? आपल्याला काही तो रोडवर चालताना तर दिसणार नाही. नक्की तो कुठे गेला माहीत असल्याशिवाय त्याला शोधून तरी कसा काढणार? एकतर तो हरवलासुद्धा नाही आहे. रिद्धी म्हणाली. तू तुझ्या मॉमला विचार, मला वाटतं त्यांना नक्कीच माहीत असेल तो कुठे आहे. नाहीतर तुझ्या डॅडला विचार, अमेय म्हणाला. मी त्यांना विचारायचा प्रयत्न केला, पण कधी नव्हे ते ओरडले माझ्यावर. त्यामुळेच मला संशय येतोय. मॉमला विचार. मी येऊ का तुझ्यासोबत? राहू दे, मी मॉमला विचारते. ती काही लपवू शकणार नाही माझ्यापासून. तिला माहीत असेल तर ती नक्कीच सांगून टाकेल. हो, हीच बेस्ट आयडिया असेल. अमेय चल, येऊ मी आता? हो ये, मलाही हॉस्पिटलमध्ये जावे लागेल. आणि आद्विकबद्दल काही कळले तर सांग मला, आणि नसेल माहीत होत तर शोधायला जाऊ आपण, अमेय बोलला. रिद्धी घरी आली तेव्हा मंजिरी उदास चेहऱ्याने बाहेरच्या झोपाळ्यावर बसली होती. जणू काही डोळ्यात प्राण आणून कुणाची तरी वाट बघत होती. रिद्धी आली तरी तिचे लक्षच नव्हते. मग ही वाट तरी कुणाची बघत होती? नक्कीच आपल्या लाडक्या आद्विकची असणार. रिद्धी सरळ घरात आली. हॉलमध्ये सोफ्यावर बसून अरुंधती TV बघत होत्या. काय गं, आज लवकर आलीस? तुझ्या बॉसने आज लवकर सुट्टी दिली वाटतं, अरुंधती म्हणाल्या. हो, दुपारी सुट्टी घेतली मी, अमेयला भेटून आले. पण काय गं मम्माजी, अजून आद्विक आला नाही? नाही ना गं, कुठे गेलं लेकरू कुणास ठाऊक. आणि तुझा बाप एक शब्द नीट सांगत नाही. मित्राकडे गेला म्हणतोय. आपलं घर असताना कशाला तो मित्राकडे राहायला जाईल? बरं निदान फोन तरी चालू आहे का? तर नाही, तोही बंद करून ठेवलाय. या दोघा बापलेकांचं काय सुरू आहे ना काही कळत नाही. आणि तुझी आई बघ, गाईसारखी वाट बघत बसली आहे आपल्या वासराची, अरुंधती म्हणाल्या. तेच तर मला कळत नाही. आणि मॉम नुसतीच वाट बघते, विचारायला गेलं तर काही सांगायलाही तयार नाही. तुझ्या डॅडला विचार म्हणून मोकळी होते. हे असं कसं चालणार सांग ना मम्माजी, रिद्धी वैतागत म्हणाली. ती बघ केव्हाची बाहेर बसली. छानशी कडक कॉफी कर तिच्यासाठी आणि काही सांगते का ते बघ.
अरुंधती म्हणाल्या. असं म्हणतेस? रिद्धी डोळे मिचकावत अरुंधतीकडे बघत म्हणाली. हो, आणि माझ्यासाठी सुद्धा कर. हो गं मम्माजी, तुला थोडीच विसरणार आहे मी. तुझं काय बाई, सासरी गेल्यावर विसरशील मला. आणि काय झाले गं, अमेय बोलणार होता ना त्याच्या वडिलांशी? झाले त्यांच्याशी बोलून, भांडण करून परत आलाय तो, आणि धमकी देऊनसुद्धा. म्हणजे 1760 विघ्न येणार असं दिसतंय. कुणास ठाऊक. आणि मला बाकी कुठलाही विचार करायचा नाही. आधी माझा आद्विक कुठे गेलाय ते माहीत व्हायला पाहिजे. आमच्या नात्याचा विचार मी नंतर करेन, रिद्धी म्हणाली आणि किचनमध्ये कॉफी बनवायला निघून गेली. अरुंधती तिच्याकडे बघतच राहिल्या. पण त्यांचे भावा बहिणींचे एकमेकांवरील प्रेम बघून त्यांना फार समाधान वाटत होते. एवढ्यात आद्विक फार विचित्र वागतो हे त्यांना कळलेच होते. त्याच नाही म्हटलं तरी घरातील माणसांवर थोडं दुर्लक्ष झालंच होतं. त्याला घरातल्या माणसांपेक्षा आपले मित्र जवळचे वाटत होते हे अरुंधतीला कळून चुकलेले. पण हर्षने त्याला मुद्दाम शिक्षा करण्यासाठी कुठेतरी पाठवले असेल हे तर अजिबात वाटलेही नव्हते. आणि काय होईल जेव्हा त्यांना हे कळेल? इकडे रिद्धी किचनमध्ये आपल्याच विचारात कॉफी बनवत होती. तिचं अर्धं लक्ष कॉफी बनवण्यात तर अर्धं लक्ष आद्विक कुठे गेला असेल हा विचार करण्यात लागलेलं होतं. मंजिरीच्या 2-3 दिवसांच्या एकंदरीत वागण्यावरून तिला काही सांगेल असं तर वाटत नव्हतं, तरी प्रयत्न करून बघायला हवे होते. Mom, this is for you, ती कॉफीचा ट्रे मंजिरीसमोर धरत म्हणाली. रिद्धी, तू कशाला बनवलीस कॉफी? ऑफिसमधून थकून आली असशील ना, मंजिरी म्हणाली. मग काय करणार, तू आजकाल मला काही खायला बनवून देत नाहीस आणि विचारतही नाहीस. मग म्हटलं आपलं आपल्या हाताने करावे आणि तुलाही द्यावे, रिद्धी नाटकीपणे कसानुसा चेहरा करत म्हणाली. हो रे बाळा, लक्ष नाही माझे तुझ्याकडे, काही करायची इच्छाच होत नाही. काय झाले मला कळतच नाही. मॉम, जास्त विचार करू नकोस, होतं या सिच्युएशनमध्ये असे, रिद्धी म्हणाली. कुठल्या सिच्युएशनमध्ये? अगं मेनोपॉज, रिद्धी म्हणाली. मंजिरी तिच्याकडे आश्चर्याने बघत राहिली. अगं अशी काय बघतेस, मला सगळं कळतं मम्मा, आणि तुला काहीही वाटत असेल तर माझ्याशी शेअर करू शकतेस. मला पहिल्यांदा पिरियड्स आले तेव्हा तू नाही का मला समजून सांगितलेस, आता मी तुला मदत करू शकते, रिद्धी मंजिरीचा हात हातात धरून म्हणाली. खरंच माझं बाळ मोठं झालंय आता, मंजिरी तिच्या गालावर हात ठेवत म्हणाली. मग फ्रेंड्स ना? ऑलवेज. मी तर कायमच मैत्रीण आहे तुझी, पण तुला काही सांगायचं असेल तर तुझी मम्माजी जवळची वाटते, मंजिरी रुसल्यासारखी करत म्हणाली. मॉम, तू अजून राग धरून बसणार आहेस का? या विषयावर आपलं बरेचदा बोलणं झालेलं आहे आणि मी तुला सॉरी पण म्हटले, रिद्धी तिला विनवणी केल्यासारखी म्हणत होती. बरं बाबा, परत नाही म्हणणार. कॉफी थंड होते, घे आधी, मंजिरी म्हणाली. अरुंधती मात्र दोघींकडे बघून गालात हसत होत्या. तिघींनी कॉफी पिली. रिद्धीचा आपला दिवसभरातील आढावा देणे सुरू होते, पण मंजिरीचं तिच्याकडे काही पूर्ण लक्ष नव्हतं. ती आपल्याच विचारात होती.
मॉम, काही होतंय का तुला? तुझं लक्ष नाही माझ्याकडे, रिद्धी तिच्या हातावर हात ठेवत म्हणाली. नाही गं, तुझ्याकडे लक्ष आहे माझं. तू बोल ना, काय बोलत होतीस? मी तुला अद्विकबद्दल विचारत होते, रिद्धी अचानकपणे बोलून गेली. आदूबद्दल काय विचारत होतीस? तुझ्या डॅडने सांगितलं ना तुला तो कुठे गेलाय ते, मंजिरी जराशी अडखळतच म्हणाली. मग त्याचा फोन बंद का येतोय आणि तू का काहीतरी लपवत असल्यासारखी वाटतेस, सांग मला. मी कशाला काही लपवेन? मी डोळ्यात प्राण आणून वाट बघते त्याची. माझं लेकरू कसं राहत असेल माझ्याशिवाय? मंजिरीच्या डोळ्यात अश्रू आले. रडायला काय झालं मॉम? आपला आदू नक्की कुठे गेलाय मला कळलंच पाहिजे. तुला माझी शपथ मॉम. कशाला गं मला शपथ घालतेस? तुम्हा बापलेकांच्या भांडणात माझा जीव जातो गं. मी तरी कोणाची बाजू घेऊ सांग ना. एका बाजूने त्यांना मी शब्द दिलाय, दुसऱ्या बाजूने तू मला शपथ घालतेस. काय करू मी? कुणाची बाजू घेऊ? कुणाची बाजू घेऊ रिद्धी, सांग. मम्मा, तुम्ही तरी सांगा. मंजिरी आता मोठ्याने रडायला लागली. मॉम, शांत हो. आणि नसेल सांगायची तर राहू दे, मी तुला जबरदस्ती करणार नाही. नक्की डॅडने त्याला कुठेतरी पाठवलं हे कळतंय मला आता. बाकीचं मी माझ्या परीने शोधून काढेन, रिद्धी म्हणाली. मंजिरी, तू रडू नकोस बाळा. आणि काय झाले ते तुला माझ्याजवळ बोलता येत नाही? एवढी म्हातारी झाले का गं मी? हर्ष खूप गरम डोक्याचा आहे, नक्कीच काहीतरी शिक्षा दिली असेल त्याला. आणि मधल्यामध्ये तुझी दमछाक होते, अरुंधती तिच्या डोक्यावर हात फिरवत म्हणाल्या. मम्माजी, तू डॅडला चांगली ओरड बरं, रिद्धी म्हणाली. त्याचा चांगला कान पिळणार आहे मी. माझ्या सोन्यासारख्या पोरीला रडवतो म्हणजे काय, अरुंधती म्हणाल्या. हो मम्माजी, असंच कर. आणि मी ना आज चांगला हट्टच करणार आहे त्याच्याजवळ. बघू कसे सांगत नाहीत ते. पण मॉम, आदू ठीक तर आहे ना? रिद्धी काळजीने विचारत होती. मंजिरीने होकारार्थी मान हलवली. तर आजचा भाग इथपर्यंतच. भेटूया पुढच्या भागात लवकरच. तोपर्यंत आमच्या या भागाला लाईक आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. आणि अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.